सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज कृष्णा खोऱ्या विकास महामंडळ अंतर्गत जे कटापूर उपसा सेंच्युरी ऑफ कृष्णानगर सातारा या कार्यालयातील कार्यकारी अभियंता जो जलसंपदाचा आका आहे अमोल निकम यांनी सातशे त्रेसष्ट कोटी सत्याहत्तर लाख सदुसष्ट हजार रुपयाची रकमेची टेंडर जी दिलेली आहे ती अनुक्रमेश आदित्य भोसले शशांक जाधव त्याचबरोबर या सर्व कंपन्यांची जी लागेबंदी आहे ती त्यांच्या पत्नी स्वप्नाली आंबोलीकर यांच्याशी आहेत स्वप्नाली अमोल निकम यांच्याबरोबरती विश्वराज बिल्डोकॉन कंपनीमध्ये यशवी जाधव यांचा मुलगा पार्टनर आहे त्याचबरोबरती आदित्य भोसले आणि श्रेया पाटील यांच्याशी संबंधित असणारी जी संस्था आहे पी एम बी इन्फ्रा त्याच्यामध्ये सुद्धा स्वप्नाली निकम यांचे लागेमध्ये आहेत जेव्हा की आदित्य भोसले यांना रक्कम रुपये दहा लाखाच्या आतले टेंडर पंचवीस ते तीस कोटीच्या घरात दिले आहेत त्याचबरोबर ती तिसरी कंपनी आहे भूविकास इन्फ्रास्ट्रक्चर एल एल पी म्हणून त्या कंपनीमध्ये श्रेया पा स्वप्नाली निकम आणि सारिका थोरात या भागीदार आहेत सारिका थोरात या जलसंपदा विभाग धाराशिव विभागातले मोठे अधिकारी आहेत त्यांच्या सुविधी आहेत याचे लागेबांधे घनिष्ठ आहेत आणि याच्यामुळं या सर्व कारभाराची दिलेल्या निविदेची त्याचबरोबर दिलेल्या बिलांची ऑर्डरची चौकशी करून या सर्व कंपन्यांच्या नावावर कसे पैसे वळवले गेले आहेत त्याची चौक चौकशी करून कॉल पौर, व्हॉट्सअप कॉल रेकॉर्ड सगळे चेक करावे आणि ईडी आणि आयकर विभाग आणि अँटी करप्शन गिरू यांनी चौकशी करावी अशी मागणी काल देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे त्याचबरोबर प्रधान सचिव दीपक कपूर यांच्याकडे सुद्धा केलेली आहे यामध्ये सचिन नलवडे नावाचा जो काही ठेकेदार आहे तो साताऱ्यातला छोटा ठेकेदार आहे या ठेकेदाराकडे सुद्धा पटवद्या रोखण्याची काम आहेत त्याच्या पाठी त्याला एवढी कामं मिळण्यासाठी त्याच्या पाठीमाग असणारे तात्या मामा काका भाऊ हे कोण आहेत हे तपासावेत जेव्हा की नेत्यांना कळेल की नेमका काम कितीचं होतंय निशोब कितीचा होतोय तेही तपासलं पाहिजे त्याचबरोबर ते ह्या ज्या तीन कंपन्या ह्या तीन कंपन्यांची सो चौकशी करावी या अधिकाऱ्याची मुदत तीन वर्ष असते तीन वर्षाच्या पडत राहता येत नाही कुठल्याही अधिकाऱ्याला असा शासन निर्णय असताना हा अधिकारी तीन वर्षापेक्षा अधिक काल सहा वर्ष या ठिकाणी राहतोय त्याच्यासाठी दिलेली शिफारसपत्र ज्या सातारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी दिलेले आहेत त्यांच्याच शिफारसपत्राची आणि त्यांचे लागेबंदी आहेत का याची चौकशी करायची मागणी गृह खात्याकडे केलेली आहे धन्यवाद आकडा किती आहे सातशे त्रेसष्ट कोटी रुपयांची टेंडर दिलेली आहे